शिवाजीराजांनी बऱ्याच वेळा स्वराज्य सुरक्षित आहे की नाही हे बघण्यासाठी अनेक जणांच्या परीक्षा घेतल्या आणि त्यातलंच एक म्हणजे ते मावळे म्हणून रात्री किल्ल्यांवर जायचे आणि किल्ल्यावरच्या किल्लेदारांना असा नियम घालून दिलेला होता की साधारणतः रात्रीचा 10 वाजता तोफ वाजली की दरवाजा बंद करायचा आणि तो दुसऱ्या दिवशी पहाटेच उघडला गेला पाहिजे. आणि मग एके दिवस किल्ल्यावर परीक्षा घ्यायला स्वतः राजे गेले. किल्लेदार दार उघडा, किल्लेदार दार उघडा असा आदेश राजांनी दिला. आमच्या मागे शत्रू पाठलाग करतोय, दार उघडा. किल्लेदार म्हणाला, दार उघडले जाणार नाहीत आणि राहिला विषय शत्रूचा, त्याला आम्ही बघून घेतो, तो किल्ला चढून सुद्धा वरती येणार नाही. अरे दार उघड, मी राजा आहे आणि तू माझंच ऐकत नाही, तुला माहिती आहे का तू कोणाशी बोलतोय? चक्क छत्रपती शिवाजी राजेंशी बोलतोय. किल्लेदार म्हणाला, मला माझ्या राजानेच सांगितलं आहे की नियम कोणत्याही माणसासाठी मोडायचा नाही आणि मग तिथे कोणी असो दार उघडली जाणार नाहीत. आणि शेवटी चक्क रात्रभर राजे तिथेच राहिले आणि पहाटे 5 वाजता किल्लेदाराने दरवाजा उघडला आणि राजांचा चेहरा हा बघण्यासारखा झाला होता, लालबुंद चेहरा झाला होता आणि राजांनी आतमध्ये प्रवेश केला आणि किल्लेदाराने शांतपणे येऊन राजांना म्हणाला, राजे मी जर चुकलो असेल तर मला मारून टाका, तुमच्यासाठी मरण्यासाठीच आम्ही सैन्यात आलोय. आणि राजांनी त्याला मिठी मारली आणि बोलले, आता मला स्वराज्याची काही काळजी नाही, कारण तुमच्यासारखे मावळे आज इथं रक्षणासाठी उभे आहेत. चक्क राजांनी स्वतःच्या हातातील सोन्याचा कडा त्या किल्लेदारास बक्षीस म्हणून दिलं. जय शिवराय.